जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात जिल्हा रुग्णालय व जिल्हा परिषद आरोग्य विभाग अंतर्गत येणाऱ्या ग्रामीण रुग्णालय व प्राथमिक आरोग्य केंद्रात सेवा देणाऱ्या बीव्हीजी कंपनीच्या एकशे दोन क्रमांकाच्या रुग्णवाहिका अत्यंत नादुरुस्त अवस्थेत चालविण्यात येत असल्याच्या बाबतीत वारंवार प्रसार माध्यमातून आणि रुग्ण व त्यांच्या नातेवाईक तसेच स्थानिक ग्रामस्थांच्या तक्रारीच्या अनुषंगाने राज्याचे आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांनी जिल्हा सप्टेंबर महिन्यात नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव व अक्कलकुवा तालुक्यातील आरोग्य विभागाच्या परभणी जिल्हा रुग्णालयांतर्गत येणाऱ्या ग्रामीण रुग्णालय तसेच जिल्हा परिषद आरोग्य विभागांतर्गत असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्र येथे देण्यात येणाऱ्या सेवांसंदर्भात भेट देऊन माहिती जाणून घेतली. यावेळी त्यांच्यापुढे नागरिकांसह रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांनी मोठ्या प्रमाणावर जिल्ह्यात बीव्हीजी कंपनी अंतर्गत चालवण्यात येणाऱ्या एकशे दोन रुग्णवाहिकांबाबत व्यथा मांडली होती. त्यानुषंगाने राज्याचे आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांनी संबंधित तक्रारीची गांभीर्याने दखल घेत संबंधित कंपनीला सर्व नंदुरबार जिल्ह्यात चालणाऱ्या बीव्हीजी कंपनीच्या एकशे दोन रुग्णवाहिका सुस्थितीत करण्याबाबत व त्याचे परिपूर्णपणे फिटनेस तसेच मेंटेनन्स घेऊन जिल्ह्यात चालविण्यात येण्याबाबत सूचना देऊन आदेशित केले होते. त्या अनुषंगाने गेल्या दोन दिवसापासून नंदुरबार जिल्ह्यात बीव्हीजी कंपनीच्या सुरू असलेल्या एकशे दोन रुग्णवाहिकांचे फिटनेस तसेच मेंटेनन्स व ज्या रुग्णवाहिका चालण्यातून कालबाह्य झाल्या त्याजागी नवीन रुग्णवाहिका व ज्या रुग्णवाहिका अत्यंत चालण्यास अयोग्य स्थितीत आहे अशा रुग्णवाहिका त्या बदल्यात इतर जिल्ह्यातून बदलीच्या स्वरूपात मागून त्या आता नंदुरबार जिल्ह्यासाठी परिपूर्ण व चालण्यास अत्यंत सुस्थितीत अशा पद्धतीच्या रुग्णवाहिका बीव्हीजी कंपनीने सुरू केल्या असल्याबाबतची माहिती बीव्हीजी कंपनीच्या अधिकृत सूत्रांकडून प्राप्त झाली असून नंदुरबार जिल्ह्यात बीव्हीजी कंपनीकडून एकशे दोनच्या एकूण चौदा रुग्णवाहिका कार्यरत असून त्यातील तीन रुग्णवाहिका या अत्यंत कालबाह्य झाल्या असल्याने त्यात नंदुरबार जिल्ह्यातील मोलगी, अक्कलकुवा व तोरणमाळ येथील नवीन तीन एकशे दोनच्या रुग्णवाहिका देण्यात आल्या असून इतर रुग्णवाहिका या इतर जिल्ह्यातील अत्यंत सुस्थितीत असलेल्या रुग्णवाहिकांच्या बदल्यात परिपूर्ण मेंटेनन्स व अत्यंत सुस्थिती अशा अकरा रुग्णवाहिकासह जिल्हाभरात चौदा रुग्णवाहिका नंदुरबार जिल्ह्यात बीव्हीजी कंपनीने कार्यान्वित केल्या असल्याची माहिती दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.